तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Patur Nandapur येथून जवळच असलेल्या बोरगाव खुर्द येथील दोन्ही नदीच्या मेळ्याच्या बाजूला असलेले शेतीचे अतोनात नुकसान झालेले आहे. सोळा ऑगस्टपासून लगातार पाऊस सुरू झाला असल्यामुळे तीन वेळा नदी नाल्याला पूर आला आहे. त्यामुळे कपाशी, सोयाबीन, तूर, मका ही शेती पिके खरडून गेली आहेत. दीपक कोरडे या शेतकऱ्याच्या कपाशीमधून तीन वेळा पूर गेल्यामुळे सर्व कपाशीचे पीक झोपून गेले आहे. परिसरामध्ये अतोनात नुकसान होऊन सुद्धा एकही अधिकारी पंचनामा करण्यासाठी अजूनपर्यंत पोहोचला नाही. त्यामुळे शेतकरी वर्गात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. मागील उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्यांनी तिळाचा पेरा केला होता, परंतु नैसर्गिक आपत्तीमुळे तिळाचे भरपूर प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे या नैसर्गिक आपत्तीतील शेतकऱ्यांना पंचनामे करून सरसकट आर्थिक मदतीची मागणी परिसरातील शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. M C N news मराठीकरिता विकास ठाकरे, पातूर, नंदापूर.
मी दीपक भीमराव कोरडे, राहणार बोरगाव खुर्द, दोन नंबर गट नंबर दोनशे एकोणचाळीस. गेल्या तीन दिवसापासून पुरावर पूर चालल्यामुळे पराठीचे नुकसान शंभर टक्के झालेले आहे. तरी बी कोणता बी अधिकारी आजपर्यंत धुऱ्याच्या बांधावर आला नाही. तीन दिवसापासून आम्ही फोन लावत आहोत. याच्यानंतर जर <clears throat> आमच्या जर पिकाची काही हानी जर जास्त झाली तर जबाबदार अधिकारी राहील. जर तीन दिवसात जर पाहणी झाली नाही पिकाची तर आम्ही जीवाची हानी करू, असं शासनाला आम्ही आवाहन करतो.
गणेश किसन ठाकरे, बोरगाव खुर्द येथील शेतकरी आहो आणि मी उन्हाळ्यामध्ये तीळ पेरला होता आणि त्या तिळामध्ये आमच्या गावात पटवाऱ्यानं सर्वे केलेला आहे. त्या सर्वेमध्ये आमचे ज्यांचा ओरिजिनल तीळ होता ते कोणाचेच नाव आले नाही आणि ज्यांचे तीळ नसताना असे बरेचसे नाव आलेले आहेत. आणि आम्ही त्याकरता त्याची कंप्लेंट घेऊन तहसीलदाराच्या इकडे गेलो असता तहसीलदाराने आम्हाला हेच सांगितले की बा तुमचा सर्वे कसा नाही झाला, तुम्ही गावात नव्हते का, म्हणजे असे उडवाउडवीचे उत्तर आम्हाला दिले. त्याच्यानंतर मी बा आदेश देतो की बा समोरच्या अधिकाऱ्याला फेर चौकशी करायला लावतो त्याची, आणि आम्हाला असं समजून आम्हाला घरी पाठवलं. पण अजून तरी आमच्या तिळामध्ये गावामध्ये जो सर्वे झाला याची पूर्ण इन्क्वायरी व्हावं, कारण की ज्यांचा खरोखरच नुकसान झालं त्यांना हे म्हणजे आर्थिक मदत मिळण्यात यावं. आणि